ए पोला, पोला, इकडे बघ ना माझ्याकडे, प्लीज एकदा बघ. लुसलास काय तू? बल्ला देते काय बाबा, लुस तर लुस. पोला, ए तला तला तला. अयो, आता तर काहीच नाही. इतका रुसला बघ दादी, समोर बसून ती रुसलाय दादी.
साबरा भारी.
साबरा आहे का नाही? काय झालं रे तुला? का बोल नाही तू? होय रे, का बोल नाही? काळे आली होय. का ग काळे? काळे य, चल य. आता बघ कसं जावत होतो. ये ना, आजीमुळे ये ना, आहे का नाही तो? हा, कळलं की आम्हाला. दादी, काळे तुझ्या बिहान ये ना या.
हा मग.
<laughs> तिला तर फटकवलेली दिसते या. चल, पाणी तापलंय, आता मी करून घेते देवपूजा. हम्म? आ हा हा. ए पोला, उठ ना ले. चला चला. जा बाबा, मी काय आता तुला बोलत नाही. बोलणार का नाही सांग ना. तुला बोलू का नको? राहू दे, नाही बोलत. चल, जाते मी. जाऊ का? ए, जाऊ का? जाते मग मी. कशाला आलाय आता? आ जवळ असल्यावर लय केलंच की नाटक. आता लागला इथं परत गोड बोलायला. पायावर लळ, पायाला घास, पायाला. आणि तस बाई पोलग मांद लावते बाला तर करू नको. ओ my God, oh my God, पोलग बाई कत थांबतय ते ऐकतो ले देवा. लाव दे पोला, लाव दे. चल चल, आपण दूध आणू. हा दादी, आणते मी चहा साखर, आंघोळ करून घेते. हा.
अरे तसं नव, दूध दूध साखर आहे की. तुला पण दूध का? तुला दूध पाहिजे का? बोल ना रे बाई, बोल ग. बल्लाव दे ना, जाऊ दे ना आता मला. क्या बात आहे, क्या बात आहे. आता तर लोळायच लागला बाबा. चला उठा उठा बाई. बोला तर उठणाले. असा कसा तू खुला आहेस? तू किती सुंदर आहेस मुलगा आणि जमिनीवर लोळतोय. तुला अक्कल नाव आहे का नाही रे बाबा? उठ, चला दूध आणाय चला. उठा, दूध आणाय चला. अच्छा, काळी तिथं हाय वय. काळे, आजी मारते बर का तुला. तू इकडे येत जाऊ नको, लय लय फटक खाशील तू. चल जाऊ का मग दूध आणायला? चला मित्रांनो, आमचं ब्लॉग बघून तुम्हाला कसं वाटतंय ती कमेंटमध्ये सांगा नक्की. कमेंट काही येत नाही, ठीक आहे, डोंट वरी, पण यश तर नक्की येईल एखाद्या दिवशी. दादी बाय कर, दादी बाय कर की.
बाय.
<laughs> बाय.